ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भिवापूर तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षपदी येथील माजी भाजप तालुका अध्यक्ष सुभाष भाऊराव राऊत आणि सदस्याची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे सर्व स्तरांमधून अभिनंदन करण्यात येत आहे. सदस्य म्हणून प्रमोद रामचंद्र बावनगडे, महिला सदस्य म्हणून निलिमा नागोसे, तसेच सदस्य किरण कवडूजी वरघणे, सदस्य रूपराव गिरडे, सदस्य शरद दिगांबर आगे, तसेच सदस्य सुनील मैदिले, सदस्य सचिन पुंडलिक राऊत, सदस्य बालू अर्जन खांबळकर यांची निवड नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शिफारसीमुळे नागपूर जिल्हाधिकारी यांनी केली आहे. निवड झालेल्या अध्यक्ष सुभाष राऊत आणि सदस्यांनी भाजप जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत तसेच प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार राजू पारवे, माजी आमदार सुधीर पारवे यांचे आभार मानले. सदर सदस्यांच्या निवडीबद्दल भाजप तालुका अध्यक्ष श्रावण वराडे, शहराध्यक्ष अनिल समर्थ आणि भाजपा तालुका ग्रामीण आणि भाजप शहर पदाधिकारी यांनी अभिनंदन केलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर.